गेल्या साधारणपणे पंधरा दिवसांपासून ठाणे शहरामध्ये लोकसभेच्या निवडणुकीची धामधूम सुरू होती. ठाणे शहरामध्ये विविध राजकीय नेत्यांच्या सभा देखील झाल्या. यामध्ये राज ठाकरे यांची सभा देखील ठाणे शहरामध्ये झाली. राज ठाकरे यांची कळव्यामध्ये झालेली सभा ही अत्यंत महत्त्वपूर्ण मानली गेली. या सभेमध्ये श्री श्रीकांत शिंदे आणि नरेश म्हस्के यांना निवडून देण्याचं आवाहन राज ठाकरे यांनी केलं. तर दुसरीकडे काल उद्धव ठाकरे यांची सभा ठाणे शहरामध्ये झाली. या सभेमध्ये उद्धव ठाकरे यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना चुचकारण्याचं काम केलं. भारतीय जनता पार्टीची ताकद इथे मोठ्या प्रमाणात आहे, त्यांचे आमदार आहेत, मग इथे भारतीय जनता पार्टीचा उमेदवार का नाही असं म्हणून उद्धव ठाकरे यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मनात असलेला असंतोष पुन्हा एकदा जागृत करण्याचा प्रयत्न केला. गेल्या पंधरा दिवसांपासून विविध प्रकारच्या रॅली, सभा यामुळे ठाणे शहरातलं वातावरण अक्षरशः ढळून निघाल्याचं चित्र बघायला मिळालं. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.